चर्चासत्र सुरू आहे. या चर्चासत्रामध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता, स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आणि बाबांच्या खांद्याला खांदा लावणारी मातोश्री वाराणसी आई ह्या सुद्धा आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आणि त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नरेशजी पराते, मार्गदर्शक गोवरी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटक शेंडे साहेब यांना, पिपरी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मार्गदर्शक सावली शेंद्रेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मार्गदर्शक विलासभाऊ वंजारी परसोडी यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि त्याचप्रमाणे सुधाकरजी हटवार, परमपूज्य परमात्मा चौक यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि या ठिकाणी सर्व मंचावर उपस्थित सर्व सेवकगण, कार्यकर्तागण आणि समोरचे जमलेले सर्व सेवक सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. बाबांचा हा आजचा जो दिवस आहे, म्हणजे बाबांची ही 104वी जयंती आहे. बाबांचा जन्म 3 एप्रिल 1921 नागपूर या ठिकाणी गोळीबार चौक या ठिकाणी झालेला. पण बाबांनी या मार्गामध्ये, आपण या मार्गात आलो, बाबांनी एवढा चांगला मोठा मार्ग आपल्या सर्वांना दिलेला आहे. या मार्ग आपल्याला कळलाच नाही आहे. बाबांनी आपल्याला चर्चा बैठक दिलेली आहे. आपल्याला सेवक संमेलन होत असतात, चर्चा बैठक होत असतात, आपण त्या ठिकाणी जात नाही. याच्यामुळे कसं आहे, बाबांनी म्हटले आहे की या मार्गात येणारे सेवक हजारो येणार आहेत, पण खरे जे सेवक आहेत फक्त बोटावर मोजणे इतके राहणार आहेत. म्हणून आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे जायचं आहे आणि आपल्याला मार्गामध्ये प्रचार आणि प्रसार कसा होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. बाबांनी मार्ग हा स्वतःसाठी घेतलेला नाही आहे. या बाबांना काहीतरी वाटलं की या जगामध्ये कितीतरी भूतारकीने, अंधश्रद्धेने ग्रासलेले लोक आहेत. या लोकांना बाबांना वाटलं की काहीतरी दिलं पाहिजे. बाबांनी ज्यावेळेस भगवंत प्राप्ती केली, बाबांना खूप मोठे मोठे दुःख, हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. तरी बाबांनी एक चित्त, एक लक्ष, एक भगवान या जिद्दीप्रमाणे, या ध्येयाने ही भगवंत कृपा प्राप्त केली आणि तुम्हा आम्हा सर्वांना एका या तीर्थामध्ये, एका फुकामध्ये आराम होता. म्हणजे बाबांनी आपल्याला काही दिलेलं नाही आहे, फक्त तत्व, शब्द, नियम याचे आपल्याला पालन करायचे आहे. आणि पालन कोणासाठी करायचे आहे? तर आपल्या लोकांसाठी नाही, तर आपल्याला स्वतःसाठी करायचं आहे. म्हणून सगळ्यांनी आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे पालन करा आणि या मार्गाचा प्रचार आणि प्रसार कसा होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. बाबांनी खूप मोठे दौरे घेतले. बाबा पायी पायी या ठिकाणी येत होते आणि त्यावेळेस खूप अशी परिस्थिती होती की त्यावेळेस बाबांनी एक एक रुपया बनवून सनेने हा आपला मानव मंदिर सांस्कृतिक भवन नागपूर हा तयार केला. आपण बघू शकता, आपण या ठिकाणी किती लोक येतात. 3 एप्रिल या ठिकाणी आम्ही नागपूरला गेलो होतो आणि त्या ठिकाणी ही गर्दी आपल्याला बाबांनी कधी या मार्गामध्ये राजकारण केलेलं नाही आहे. आपण बघू शकता, बाबांनी जर राजकारण केलं असतं तर बाबा कुठचे कुठे गेले असते, पण बाबांनी कधी राजकारण केलं नाही. बाबांनी फक्त लोकांना आणि आपल्या समाजाला सामोरं नेण्याकरिता हा एक भगवंत प्राप्तीचा मार्ग निवडला आणि या सगळ्या लोकांना या ठिकाणी सगळ्या समाजाच्या लोकांना येण्याची गरज भासते. या ठिकाणी कोणता हा समाजाचा, कोणता तो समाजाचा बाबांनी कधी विचार केलेला नाही आहे. या मार्गामध्ये जातीभेद चालत नाही. बाबांनी हाच मार्ग आपल्या सर्व सेवकांना वाटून दिलेला आहे. म्हणून या मार्गाची दिशा कधी भटकवू नका. अरे मी या मंडळाचा, मी याचा, मी त्याचा हा विचार न करता फक्त तत्व शब्द नियमाने वागा आणि आपला हा मार्ग कसा समोर जाईल, आपला हा गाव, हा मार्गाचे सेवक कसे जुळतील याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचे आहे. येणारे दिवस आपल्यासाठी सुखाने जावो. मी एवढे बोलून आपले शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.